अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांना माहिती आहे की पालघर जिल्ह्यातल्या जे काही वाढवण बंदर प्रस्तावित आहे, आपल्या संपूर्ण राज्य नव्हे तर देशाला या प्रकल्पाच्या माध्यमातून एक मोठं विकासाची गती त्या प्रकल्पाच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि म्हणून तो प्रकल्प त्या ठिकाणी प्रस्तावित आणि प्रगतीपथावर जात असताना त्या प्रकल्पातनं जे काही आउटकम आहे त्या समांतर यंत्रणाही आपण त्या ठिकाणी उभ्या करायला घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आत्ताच्या घडीला वाढवण बंदर ते samruddhi mahamarg म्हणजेच तवापासून तर भरवीरपर्यंत साधारणपणे 104 105 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग त्या ठिकाणी प्रस्तावित आहे आणि वडवण बंदरच्या पासून तो थेट samruddhi महामार्गाला त्या ठिकाणी जोडला जाणार आहे. साधारणपणे आत्ताच्या घडीला याचा एक अलाइनमेंट निश्चित करण्यात आलेली आहे, त्याचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्याचं काम प्रगतीपथावर आहे आणि आत्ताच्या घडीला सर्वसाधारणपणे 14,000 कोटी रुपयांचा खर्च या प्रकल्पाच्यासाठी त्या ठिकाणी अपेक्षित आहे. घडीला वाढवण बंदर ते हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे samruddhi mahamarg याला जोडणारा हा जो काही प्रस्तावित रस्ता आहे याचं जे काही अलाइनमेंट आत्ताच्या घडीला निश्चित करण्यात आलेली आहे. साधारणपणे पालघर जिल्ह्यातील डहाणू, विक्रमगड, जव्हार, मोखाडा आणि नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या 5 तालुक्यांमधनं याचा अलाइनमेंट त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. साधारणपणे आत्ताच्या घडीला 183 किलोमीटर अंतराच्या ऐवजी 104 किलोमीटर हे अंतर त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून 78 किलोमीटर या ठिकाणी बचत होईल. आत्ताच्या घडीला 4-5 तासांचा हा जो काही प्रवास आहे हा साधारणपणे 1 ते 1.5 तासावर त्या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून या प्रस्तावित महामार्गाच्या संदर्भामध्ये त्या त्या ठिकाणचे शेतकरी बांधव असतील, त्या त्या भागातले भूमिपुत्र असतील, यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊनच पुढचं नियोजन केलं जाईल.